किती केसेस निकालात निघतात त्यांच्यासाठी आवर्जून हा डेटा आहे. खरं तर मला हा डेटा दाखवायची गरज नव्हती, पण चिल्लरचा 2 दिवसात जास्त आवाज यायला लागला, त्याच्यामुळं हे दाखवणं गरजेचं पडलं.
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या. मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही. समाज म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तुम्हाला तुमच्या इकडं अमुक अमुकला बोलवलं, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाही. तुम्ही तुमचं बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
चिल्लर लोक, चाकणकरांचं हे वक्तव्य आणि त्यात भर घातलीये एका ऑडिओ क्लिपने. चाकणकरांच्या निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गाडे नामक युवतीची धमकी देणारी ऑडिओ क्लिप रोहिणी खडसेंनी शेअर केली आणि त्यामुळे रुपाली चाकणकर चांगल्याच ट्रोल होत आहे. चाकणकर तशा दिसायला सुंदर आहेतच, पण आता त्यावरही टीका व्हायला लागली आहे. महिलेवरती कामामुळे होणारी टीका समजून घेण्यासारखी आहे, पण तिचं दिसणं, पेहराव यावरून होणारं ट्रोलिंग तितकंसं पटण्यासारखं नाही. पण सध्या चाकणकर त्यालाही सामोरं जात आहेत. नेमकं चाकणकरांचं कुठे चुकलंय, रुपाली चाकणकरांवर सध्या का टीका होतीये, मी तुम्हाला सांगतेय. रुपाली चाकणकर या अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील टॉपच्या महिला नेत्या आहेत. पण Vaishnavi Hagawane प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या भूमिकेवर विरोधक तुटून पडलेले असताना चाकणकर आणि त्यांच्या समर्थक चुकांवरती चुका करतायत. वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर राज्य महिला आयोग आणि खास करून चाकणकर ट्रोल होत आहेत आणि त्यामागे कारण सुद्धा आहे. पहिलं कारण म्हणजे वैष्णवीची जाऊ असलेली मयुरी जगतापने महिला आयोगाकडे सासऱ्यांनी आणि दिराने केलेल्या मारहाणीविरोधात तक्रार केली होती. त्याच दिवशी वैष्णवीची नणंद असलेल्या करिश्मानेही तक्रार केली. चाकणकर यांच्या म्हणण्यानुसार दोन्ही प्रकरणामध्ये कारवाईचे आदेश बावधन पोलीस स्टेशनला दिले गेले आणि क्रॉस FIR दाखल झाल्या. तर दुसरीकडे चाकणकर यांनी जर 6 महिन्यापूर्वीच याची दखल घेतली असती तर आज वैष्णवी गेली नसती, अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो त्यांच्याकडे व्हायला लागला. राजेंद्र हगवणे आणि करिश्मा हगवणे हे राष्ट्रवादीशी संबंधित असल्याचं स्पष्ट झाल्यामुळे चाकणकर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या असं सुद्धा बोललं गेलं. वैष्णवीच्या माहेरीच्या कसपेटे कुटुंबियांना भेटायला आल्यानंतर त्यांचा छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यासोबत झालेल्या वादाच्या व्हिडिओनी टीकेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. बघूया तो व्हिडिओ.
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या. मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही. समाज म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती. आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर आम्ही जाऊ दे बोलतोय.
पक्षातून नाव न घेता महिला नेत्या त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असताना काँग्रेसच्या माजी नेत्या संगीता तिवारी यांनी त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, शिवसेना ठाकरे पक्षाच्या किशोरी पेडणेकर याही बोलल्या. अशा चिल्लर आणि थिल्लर बाईला हे लोक महिला आयोगाचा अध्यक्ष ठेवत असतील आणि तिच्यावर कोणाचाही दाब नसेल तर maharashtra कुठं चाललाय, असा सवाल पेडणेकर यांनी केला. बरं, आता हे सगळं होत असताना रुपाली चाकणकर यांचा थोडासा इतिहासही बघायला हवा.
चाकणकर मूळ हडपसरच्या, लग्न होऊन पुण्यातल्या धायरी भागामध्ये आल्या. सासूबाई माजी नगरसेविका सोडल्या तर घरी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. काही वर्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला विंगच्या अध्यक्षा होत्या. त्यावेळी अनेक आंदोलनही केली, पण प्रयत्न करूनही पुणे महापालिकेचं राष्ट्रवादीचं तिकीट त्या मिळवू शकल्या नाही. चित्रा वाघ भाजपमध्ये गेल्यानंतर मात्र चाकणकरांना लॉटरी लागली. प्रदेशाध्यक्ष होऊन त्यांनी अख्खा maharashtra गाजवला. त्यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे, अमोल मिटकरी, जयंत पाटील यांच्यासोबत राष्ट्रवादीची राज्यभर प्रचार यात्रा होती, ज्यामध्ये चाकणकर राबराब राबल्या होत्या, भाषणही गाजली होती. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्या अजित पवारांच्या गटात राहिल्या आणि मग महिला आयोगाच्या अध्यक्ष झाला. हा आहे त्यांचा थोडक्यात प्रवास. पण हा प्रवास तितका सोपा नव्हता. पुढे जाताना होणारी राजकीय स्पर्धा आणि महिला म्हणून होणारी टीका या दोन्हीचाही सामना त्यांनी वेळोवेळी केलेला आहे. पण यावेळेसचा विषय जरा वेगळा आहे. बघूया चाकणकरांचं काय चुकलं. जेव्हा अतिसंवेदनशील प्रकरणं घडतात तेव्हा महिला आयोगाने सर्वात तिथे आधी जायला हवं. चाकणकरांना जायला उशीर झाला. सुमोटो दाखल करणं आणि ट्विट करणं इतकंच महिला आयोगाचं काम नाही. इतक्या संवेदनशील प्रकरणामध्ये आरोप होणं साहजिक आहे, पण अशावेळी पदावरील माणसाने संयम ठेवणं अपेक्षित आहे. चिल्लर वगैरे भाषा वापरणं योग्य नाही. कार्यकर्त्यांना सोशल मीडियावर बाजू मांडायला सांगताना मर्यादा समजावून सांगणं गरजेचं आहे, नाहीतर नेतेच अडचणीत येतात. धनंजय मुंडेंमुळे पक्षात झालेल्या बदनामीतून पक्ष नुकताच बाहेर येतोय. आता त्यात हगवणींची भर पडली आहे आणि पुन्हा रुपाली चाकणकर. चाकणकर समर्थक आंदोलनं करत आहेत, काही जण लेख वगैरे लिहून सोशल मीडियावरती त्यांची बाजू मांडतायत, पण होणाऱ्या टीकेला अडवणं दिवसेंदिवस कठीण होतंय. जर पक्षाची बदनामी टाळायची असेल तर अजित पवार एखाद्याचा राजकीय बळीही देऊ शकतात आणि त्यात चाकणकरही असू शकतात. पण आता या सगळ्यामध्ये स्वतःला वाचवण्यात ते यशस्वी होतात का हेच बघायचं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळ sarkarnamaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.